गारगोटी येथील स्वातंत्र्य चळवळीची साक्षीदार असलेली ऐतिहासिक कचेरी इमारत पाडून त्या ठिकाणी नवीन तहसील कार्यालय उभारण्याचा प्रशासनाचा प्रस्ताव स्थानिक पातळीवर संतापाचा विषय ठरतोय. या निर्णयाला तीव्र विरोध करत स्वातंत्र्य सैनिकांच्या वारसदारांनी बुधवारी खासदार शाहू छत्रपती यांची कोल्हापुरात भेट घेऊन इमारत जतन करण्याची मागणी केली. यावेळी क्रांतीज्योतीची प्रतिकृती खासदार शाहू छत्रपतींना भेट देऊन स्वातंत्र्य संग्रामातील या वास्तूचं ऐतिहासिक महत्त्व अधोरेखित करण्यात आलं. 13 डिसेंबर 1942 रोजी या कचेरीवर स्वातंत्र्य सैनिकांनी छापा टाकला होता. ब्रिटिशांच्या गोळीबारात 7 जण शहीद झाले. त्यांच्या बलिदानाची आठवण आजही या इमारतीच्या भिंतीमध्ये सजीव आहेत. प्रशासनानं सुरू केलेलं इमारत पाडण्याचं काम तात्काळ थांबवावं आणि नवीन तहसील कार्यालय दुसऱ्या ठिकाणी बांधावं, अशी वारसदारांनी मागणी केली. ही वास्तू फक्त इमारत नाही, तर आमचा अभिमान आणि इतिहास आहे, असंही यावेळी ठामपणे सांगितलं. स्वातंत्र्यसैनिक वारसदार संघटनेचे अध्यक्ष एन. एन. काझी, आनंदराव माने, आदेश माळवदे, सईदा मुल्ला, जीवन इंगळे, प्रभाकर तांबट, सुशीला खांडेकर, जयवंत देशपांडे, रोहिणी चौगुले, महादेव पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.